सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आत्ता आज तारीख आहे अठरा जून, उद्या आहे एकोणीस जून. एकोणीस जूनपासून विविध घटकातील विविध जिल्ह्यातील फिजिकल मैदानी ही चालू होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या चाळीस टक्के जिल्ह्यांमध्ये पाऊस सध्या आहे, जोरात चालू आहे. काल तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर व्हिडिओमध्ये दाखवून दिलेलं आहे की ग्राउंड कसं गेलेलं आहे. जे काही संबंधित जिल्ह्याचे कॉन्स्टेबल असतात, जे ग्राउंडसाठी त्यांना ऑफिशियल म्हणून नेमलेलं असतं, ते टेंट उडून जाताना त्यांना पकडताना दिसून आलेलं आहे. सो अशा पद्धतीनं आज अठरा जून, आज सकाळपासून पुण्यामध्ये जो उपोषण किंवा आंदोलन चालू आहे मोठमोठ्या पद्धतीनं मीडियाने पण दखल घेतली त्या गोष्टीची. आज विषय अशा पद्धतीनं आहे की आज कॅबिनेट बैठक आहे सर, आणि कॅबिनेट कॅबिनेट बैठकीमध्ये एखादा निर्णय होऊ शकेल का किंवा पोलीस भरती पुढे जाईल जाऊ शकेल का, याच्यावरती आज इन्फॉर्मेशन असणार आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. विषय महत्त्वाचा आहे, महाराष्ट्राची पोलीस भरती एक वेगवेगळ्या टप्प्यावर जाऊन बसलेली आहे. आज तारीख अठरा दुपार झालेली आहे पूर्णपणे, तरीसुद्धा अजूनसुद्धा सरकारनं ह्याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं दखल घेतलेली नाही आहे. सो एकंदरीत त्याचबरोबर आज कॅबिनेट बैठक आहे आणि कॅबिनेट बैठकीमध्ये सर्व काही आमदार वगैरे जे काही असतील, संबंधित अधिकारी आणि बाकी सगळे हे कोण आमदार वगैरे मंत्री बिंत्री सगळे असतील, ते सगळे एकत्र येतील. ज्यांना ज्यांना ज्या मुलांनी निवेदन दिलेत, ज्यांनी उदय सामंत असतील किंवा बाकीचे जे होते सगळेजण, त्यांनी पण काही शब्द दिलेले होते की आम्ही सरकारला सांगतो आणि याच्यावरती पॉझिटिव्ह निर्णय घेऊ. तर आज संध्याकाळी सहा सातपर्यंत एखादा निर्णय येऊ शकतो का, असं विद्यार्थ्यांचा विषय होता. आणि पोलीस भरती पुढे जाऊ शकेल का, त्याचबरोबर वयवाढ भेटेल का, या सगळ्या गोष्टी एकंदरीत आता प्रश्नचिन्हावरती आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काय आता होणार आहे ते वेळेत सांगेल. दिनांक आज संध्याकाळी सहापर्यंत आपल्याला कळून येईल की बाबा ही पोलीस भरती पुढे जाईल का, आणि सगळ्या सूचना किंवा सगळंच एकदम यायला चालू होईल असं मला वाटतं. कदाचित जर माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस ह्याच्यावरती बोलायला काही तयार नाही आहेत, लक्षात घ्या, आणि ते मीडियासमोरसुद्धा येऊन काही सांगत नाही आहेत. फक्त संबंधित जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जे काय आहेत प्रत्येक जिल्ह्याचे, त्यांना फक्त समोर केलं आहे आणि त्यांनी फक्त सूचना दिलेल्या आहेत मीडियावरती की एकोणीस जूनपासून प्रत्येक पोलीस अधीक्षक बोलतात की प्रत्येक जिल्ह्याचे जे काय आहे ती भरती सुरळीत पार पडणार आहे. मुलांची आम्ही काळजी घेतलेली आहे, मुलांना आम्ही राहायला जागा घेतलेली जागा केलेली आहे, शंभर मीटर आम्ही रोडवरती केलेलं आहे किंवा टेंट मारलेले आहेत, ग्राउंडवरती आम्ही कागद हाताळलेला आहे आणि खूप काही केलेलं आहे सोय, आता मंडप पण घातलेला आहेत. अशा पद्धतीनं मीडियासमोर येऊन फक्त महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सॉरी पोलीस अधीक्षक जे असतील त्यांनी फक्त मीडियासमोर बाईट दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं होतं की अशा पद्धतीने होणार, पण जो महत्त्वाचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस ते अजूनसुद्धा मीडियावरती आलेलं नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं. मग आता थोड्याच वेळानंतर बैठक चालू होईल आणि बैठकीमध्ये कॅबिनेटमध्ये काय निर्णय होणार याचं लक्ष आहे. जर सगळ्या आमदारांनी वगैरे खरंच ही मुलांची कंडिशन, मुलांचं होणारा नाहक त्रास हा जर त्यांना दिसला असेल आणि मीडियाची दखलसुद्धा संबंधित मंत्र्यांनी घेतलेली असेल तर कदाचित एक निर्णय आज संध्याकाळपाळी होऊ शकतो. पण एवढं मागं निवेदन देऊन आणि एवढं करून आज तारीख अठरा तारीख आहे, म्हणजे एक दिवस आधीसुद्धा असतानासुद्धा अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं सरकारनं दखल घेतलेली नाही आहे. मग आता वेळ आहे दुपारी एक दोन वाजणार आणि त्यानंतर मग संध्याकाळी पाच सहापर्यंत सहा सातपर्यंत जर निर्णय आला तर तो प्रसिद्ध केला जाईल. <clears throat> मग त्याच्यामध्ये वयवाढीचा विषय, मग वयवाढ कुणाला द्यायची, किती पद्धतीने द्यायची, सरसकट द्यायची, मग सरसकट दिली तर कुठल्या वयापर्यंत स्टॉप व्हायला पाहिजे, सगळ्यांना दिलं तर चाळीस वर्षाचे पण यायला लागतील त्याच्यामध्ये, असा विषय नसतो. तर वयवाढ ही कुठल्या एकतीस डिसेंबर कुठल्या इयरपर्यंत येणार आहे ह्याच्यावरती डिपेंडिंग असणार आहेत. बाकी कोरोनामधला वगैरे पकडून सगळ्या विषय तो तुमच्या समोरच आहे, तुम्हाला माहीतच आहे. त्याच पद्धतीनं जे काही होणार आहे त्याच्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. पूर्ण महाराष्ट्र एकवटला आहे, पूर्ण महाराष्ट्रातली मुलं पेटून उठलेली आहेत आणि नव्वद टक्के मुलं या पोलीस भरतीच्या विरोधात गेलेले आहेत. म्हणजे पोलीस भरती रद्द करा असा विषय त्यांचा नाही आहे, त्यांना समजून घ्या. अजूनसुद्धा पोलीस भरती करणारे जे मुलं आहेत त्यांच्या मागण्या सरकारला समजा नाही आहेत, मीडियाला पण समजल्या नसतील. त्यांच्या मागण्या एवढ्याच आहेत की एक संधी द्या आणि एक वयवाढ करा आणि दुसरी गोष्ट ही पोलीस भरती पावसाळ्यात न करता दोन तीन महिन्यानंतर करा, जेणेकरून कोणत्याही पद्धतीनं यायला जायला राहायला कोणत्याही पद्धतीनं त्रास होणार नाही. म्हणजे जे पोरगं पन्नास मार्क आहे त्याला बेचाळीस पडले तर त्याचे आठ मार्काचं नुकसान इथं व्हायला लागणार आहे. जर एका दिवशी पाऊस पडला नाही त्या दिवशी तो पोरगं दुसरं चांगलं मारणार, चांगलं ग्राउंड मारणार, बरोबर आहे ना. जर एखाद्याचं ग्राउंड पावसात झालं तर त्याला पन्नासचा तो बेचाळीस पडला आणि ज्याचं पावसात नाही झालं त्यांना शेहेचाळीस पडला, अठ्ठेचाळीस पडला, तर चार सहा मार्क इथेच पडले जास्त त्याला. गेलं रँक बघा, इथं एक एक मार्कानं सुद्धा वेटिंगला राहिलेली मुलं आहेत आयुष्यभर, तीन चार वेळा तीन चार वेळा. त्यांना विचारा या एक एक मार्काची किंमत. सो ह्या गोष्टी का सरकार विचार करत नाही ते त्यालाच माहीत. पण सरकारला आता जाग येणार का हा आजचा दिवस एकच सांगू शकतो. संध्याकाळी सहा सात आठपर्यंत जर झालं तरच, नाही तर संध्याकाळी मुलं बाहेर पडतील फिजिकलला जायला आणि मग सगळाच गोंधळ होऊन राहील, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की मुलं लांब लांबचे असतील तर त्यांना आज संध्याकाळी बाहेरच पडायला पाहिजे किंवा संध्याकाळी सहा सात वाजता बाहेरच पडायला पाहिजेत, तर ते दहा तासानं बारा तासानं त्या ग्राउंडपर्यंत पोहोचू शकतात. अशा पद्धतीने एकंदरीत काय निर्णय येणार ह्या निर्णयावरती पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे.
सो जी काही बैठक झालेली आहे त्या बै बैठक होणार आहे, त्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण बैठकीमध्ये निर्णय येणार का असं विद्यार्थ्यांचे मेसेज आलेले होते. सर, एक आपल्या जी कॅबिनेट बैठक आहे त्याच्यामध्ये एखादा निर्णय होऊ शकतो का? होऊ शकतो, निर्णय होऊ शकतो. फक्त संबंधित जो कोणी मंत्री आहे त्याच्या हातात ह्या सगळ्या गोष्टी आहेत. संबंधित खात्याचे मंत्री म्हणजेच गृहराज्य गृहराज्यमंत्री, तसेच जे काही आता उपमुख्यमंत्री आहेत पदावरती, ते त्यांच्या हातामध्ये सगळं आहे. पण तो माणूस आज तागायत एवढं करून सुद्धा मीडियासमोर कोणतीही इन्फॉर्मेशन द्यायला तयार नाही आहे. म्हणजे हा माणूस किती लपाछपी करतोय बघा. काय त्यांना माहीत नाही का? का त्यांच्यापर्यंत पोचतच नाही काय घटना? या सगळ्या घटना पोचत असतात, फक्त नोटंकी सगळी गोष्टी चालू आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातली ही जी काही मुलं एकवटलेली आहेत किंवा ही जी मुलांमध्ये डोक्यामध्ये बसलेलं आहे या गोष्टी, त्या येणाऱ्या विधानसभेमध्ये शंभर टक्के त्यांना दिसून येतील. त्यांनी परत त्याच्यावरती अभ्यास करायला पाहिजे आणि परत म्हणायला पाहिजे, नाही आम्ही त्यावेळी केलं असतं तर आज मुलं आमच्या पाठीशी राहिली असती, आज आम्हाला त्यातली साठ सत्तर टक्के जर मतं पडली असती तर कदाचित एक चार पाच सीटा अजून निवडून आले असते आणि आम्ही आज पदावर असतो परत पाच वर्षासाठी. या गोष्टीची कुठं त्यांना जाणीव नाही असं मला वाटतं. आणि असेल तर मग स्वतःच्या पायावरती स्वतः दगड मारून घेत असलेलं सरकार एकंदरीत दिसत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. खूप विद्यार्थ्यांचे मेसेज आलेत की सर कॅबिनेटमध्ये व्हायला पाहिजे, सर कॅबिनेटमध्ये व्हायला पाहिजे, आम्हाला जमणारच नाही सलग दोन दिवसामध्ये किंवा सलगमध्ये तीन तीन दिवस जरी रेस दिली तरी सुद्धा ग्राउंड जमणार नाही पोरांना. लक्षात घ्या, उपाशीपोटी मरण होतंय पोराचं, त्यातनं तो तीन इव्हेंट करणार, परत उपाशीपोटी घरला जाणार, भिजला रडला, सोय नाही कसली वॉशरूमची वगैरे, कशी अवस्था असते ते बघितलेत सगळ्या तुम्ही, तुम्हाला माहीत आहे एकंदरीत की पोलीस भरतीला तिथं कसं असते. काहीतरी पोलीस अधीक्षकांनी सांगितले की सरकारनं आम्हाला सांगायला नाही ह्या पोरांची सोय करा म्हणून, तरी पण आम्ही पोलीस मुख्यालयामध्ये त्यांची सोय करत आहे. सरळ सरळ बाहेर दिलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्या मुलांना ते पण कधी संध्याकाळी यायला राहायला फक्त, म्हणजे संध्याकाळी तुम्ही तिथं गेला, उद्या सकाळी तुमचे पाच वाजता तुम्हाला रिपोर्टिंग आहे, तर तुम्ही फक्त संध्याकाळी यायचं दहा अकरा त्यावेळी यायचं आणि काय असेल ते पाच सात तास तुम्हाला झोपायचं, झोपा त्या डासांमध्ये, आणि तुम्ही सकाळी जावा तिथं ग्राउंडला आणि दिवसभर तुम्ही काय करायचं ते करा, द्या तुमची फिजिकल कशी द्यायची ती द्या. दाखवायला वेगळा विषय लक्षात ठेवा, पोरांचा हाल लय मोठ्या प्रमाणात होते. जे कोणी अधिकारी असतील किंवा जे कोणी आमदार आमदार किंवा खासदार आहेत किंवा गृहराज्यमंत्री असतील, त्यांनी खरंच सांगतोय हे सोळाशे मीटर आणि हे एकदा बघायला पाहिजे ह्या लोकांनी, खरंच सांगतोय एकदम वाईट कंडिशन आहे, एवढं लक्षात ठेवायचं, एवढं सोपं नाही आहे. एक फिजिकल देत असताना पोरं पाक झिंगून जातात, झिंगून, त्याची अवस्था एकदम बेकार होते. ट्रॅव्हलिंग नसेल, खाण्यापिण्याचा प्रश्न असेल, राहण्याचा प्रश्न असेल, वॉशरूमचा प्रश्न असेल, त्याच्यामध्ये एक टेन्शन असतं की वेळे होणार का, का माझ्याच वेळी पाऊस पडणार आहे, दुसऱ्याच्या वेळी नाही पडला तर त्याला मार्क जास्त पडणार, मला कमी पडणार. हे त्रिकालबाधी सत्य आहे. तुम्ही सोळाशे मीटरचं ग्राउंड नियमावलीमध्ये दिलेलं आहे, ते जे काही रेग्युलर ग्राउंड असतं चारशे इंटू चार, बरोबर? तर मग तुम्ही आता रोडवरच गेला डायरेक्टली हार्ड सरफेसवरती, मग त्याला पण नियमावली वेगळी बनवा ना. का फास्ट चालायचं या गोष्टी तुम्ही घ्या, पण नियमावली बनवा. मग नियमावली बनवायला वेळ कुठं आहे? पाऊस चालू होणार, परत सगळे प्रश्न आहेत समोर सर्वांच्या. सो एकंदरीत सगळं अडकत जाणार आहे. आणि भरती जर निम्म्यात अडकली तर मी अजून पण सांगतोय तीस सत्तर प्रमाणात जर भरती अडकली, आता तीस चाळीस टक्के झाली आणि लईच पाऊस पडला आणि सत्तर टक्के अडकली, साठ टक्के अडकली तर मग कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो. पाच पाच सहा सहा दिवस एका जिल्ह्याचा पाऊस उघडत नाही आहे. पूर आता आमच्या तर जिल्ह्याला दोन वेळा पूर येतो, तीन वेळा पूर येतो एकाच वेळी. हे जर बाहेरचं पोरगं जर इकडे यायचं असेल फिजिकलला तर कसं येणार? वरून येणार का पॅराशूट लावून? ती काय त्याची पण सोय सरकार करणार आहे. पॅराशूट लावून या, पण या इथे या, फिजिकल द्या, असं होणार आहे का? नाही आहे. एवढ्या सोप्या गोष्टी नाहीत. म्हणून मगाशी म्हटलो की त्यांनी फक्त सोळाशे मीटर चालावं, शंभर मीटर थोडंसं धावून बघावं आणि गोळा फक्त हातून हातात घेऊन फक्त इथं स पाच चार मीटर टाकावा, जेवढ्या मुली टाकतात तेवढा फक्त आम संबंधित मंत्र्यांनी टाकून दाखवावा, कसं होते बघा. आणि त्यांना आयुष्यभर गोळा हातात घेऊन फेकत असतो, एक एक वर्ष तो प्रॅक्टिस करत असतो. काही मुलं दहा दहा वर्ष प्रॅक्टिस करणारे आहेत, एक एक मार्काने गेलेले आहेत बायलक, अशी मुलं ह्या भरतीमध्ये आहेत. त्या स त्या मुलांना एक संधी द्यायलाच पाहिजे, एक संधी ही द्यायलाच पाहिजे, दुसरा पर्यायच नाही त्यांच्यासमोर कुठला, कारण त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. कारण वय वर्ष वाढून गेलेलं असतं आणि बाहेर काय करणार, कारण नोकरीच्या संध्याच नाहीत. वशिलाबाजी, पेपर फुटी, हे हे प्रकरण ते प्रकरण आहेच आहे. तुटपुंजा जागा, वीस तीस टक्के जागा पडतात नुसत्या, काय करायचं त्याच्यामध्ये? एक सिलेक्ट होणार पोरगं एका जागेला आणि हजार पोरं बाहेर पडणार, काय करायची ती भरती? आणि पंच्याहत्तर हजार मेगा भरती, ते भरती, हे भरती, वा नसतं ते फक्त मीडियासमोर सांगायला असतं, लक्षात ठेवा. त्यामुळे सरकारने याचा कुठेतरी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. आज संध्याकाळी सहा सातपर्यंत एखादा निर्णय आला तर आणि तरच ह्या गोष्टी कुठेतरी होतील, नसेल तर सरकार परत दडपशाही करून, सरकार पोरांच्या छाताडावर पाय देऊन त्यांचा सन्मान न करता आपलं जे ठरलं आहे तेच करणार, एवढं लक्षात ठेवायचं. मग सो संध्याकाळी सहा सातपर्यंत वाट बघावी लागणार आणि त्यानंतरच आपल्याला बोलावं लागणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो सरकार काय निर्णय घेणार ह्याच्या सर्व लक्ष याच्याकडं आहे. मनोज जरांगे पाटील असतील, शिष्टाचार मंडळ असतील, विद्यार्थ्यांनी जे काही वेगवेगळ्या पद्धतीनं दिलेले आहेत हे परिपत्रक किंवा जे काही दिलेले आहेत निवेदन, त्याची दखलसुद्धा अजून घेत नाहीत सरकार. म्हणजे काय त्यांना डोकं आहे काय माहीत. आणि एकच दिवस राहिला आहे अजून, दिवस म्हणण्यापेक्षा तासच राहिलेत, अजूनसुद्धा कोणता निर्णय घ्यायला नाही आहे. पोरं अजून घरातनं बाहेर पडायला नाहीत अजून फिजिकल द्यायला. त्याच्या आधी एखादा निर्णय आला तर बरं होईल, नाहीतर हजारो मुलं रस्त्यावर किंवा गाडीत किंवा पोचतार आणि मग तुम्ही निर्णय घेतला तर परत आणि त्या पोरांना त्रास होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे लवकरात लवकर एखादा निर्णय घ्यावा यासाठी वाटच बघावी लागते. सरकार काय निर्णय घेते बघूयात. सो माझ्या चॅनलकडून सरकारला विनंती असेल की याच्यावरती एखादा निर्णय लवकरात लवकर घ्या, जो विद्यार्थ्यांच्या बाजूने आणि विद्यार्थ्यांच्या हिताचा असेल, एवढं मात्र नक्की. सो सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.